अवघ्या काही दिवसातच लोकसभा विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. या निवडणुकीमध्ये होणारे मतदान हे EVM मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात यावं, या मागणीसाठी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष RK Pawar यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. यावेळी मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ.
यावेळी बोलताना कार्याध्यक्ष अनिल घाटगे म्हणाले,
EVM हटाव आणि देश बचाव हे आंदोलन सुरू आहे. वकील असतील, डॉक्टर असतील, विचारवंत असतील, या सगळ्यांनी EVMच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे. आणि शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी गेल्या लोकसभेच्या अगोदरपासूनच हे EVMबाबत शंका व्यक्त या ठिकाणी केलेली आहे. आणि आज कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी ग्रामीण आणि शहराच्या वतीनं या ठिकाणी सन्मानित जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही EVM हटावाचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. कारण बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर या देशाला सत्य या ठिकाणी समजून येईल आणि आज समाज मनसुद्धा या EVMबद्दल आज शंका घेत आहे. काल सुप्रीम कोर्टाच्या दारामध्ये कुणीतरी EVM hack कसं होतं आहे ह्याचं प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे आणि काही जज लोकांनी ते पाहिलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण देश आणि जगालासुद्धा याबद्दल चिंता आहे. 151 देशामध्ये ज्या निवडणुका होतात त्या EVMवर होत नाहीत, बॅलेट पेपर होतात. ज्यांनी EVM मशीनचा शोध लावलेला आहे तो सुद्धा देश बॅलेट पेपरवर निवडणुका घेतोय. त्यामुळे 2000च्या निवडणुका या बॅलेट पेपर व्हाव्यात ही आमची पहिली मागणी आहे.
यावेळी सरचिटणीस सुनील देसाई, महादेव पाटील, राजवर्धन यादव, लहुजी शिंदे, मुसाभाई कुलकर्णी, रवी कांबळे, सुरेश कुरणे, राहुल गव्हाणे, संदीप साळुंके यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi 24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, कोल्हापूर.